नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
जय महाराष्ट्र. स्वतःचा काळा कारभार लपवण्यासाठी विद्यार्थी संघटनांना खोट्या आरोपांच्या खाली बदनाम करणं असा प्रकार राजाराम शासकीय महाविद्यालयात घडला आहे. दिनांक सोळा रोजी कोल्हापूर युवा सेनेच्या वतीने त्यांची परमिशन घेऊन आम्ही त्यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबर आमच्याबरोबर त्यावेळी पोलीस होते, पत्रकार बंधू होते, पण त्यांनी निवेदन घेण्यास नाकारलं. पण पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर आम्ही ते निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर दोनच दिवसात कॉलेजमध्ये त्यांच्या मीटिंग भरली. या मीटिंगमध्ये इथून पुढे कुठल्याही संघटनेंना घ्यायचं नाही, माझे हे अधिकारी ओळखीचे आहेत, ते अधिकारी ओळखीचे आहेत, असे ते मोठमोठ्या वल्गना केल्या. तिथल्याच एका सूत्राने आम्हाला याबद्दल सांगितलं. म्हणून याची सतर्कता म्हणून आम्ही साधारण एकवीस तारखेलाच पोलीस स्टेशनमध्ये तरी या या गोष्टीची आम्ही दखल घेतलेली आहे. ही गोष्ट आम्ही पोलीस स्टेशनला पण सांगितलेली आहे. पण गेल्या दोन दिवसापूर्वी कुठल्या तरी चॅनेलच्या माध्यमातून त्यांनी बातमी लावली की युवकांची संघटना येते आणि दहशत करते. तर मला सांगायचं आहे या चॅनेलला पण की आपण कुठलीही बातमी देत असताना दोन्ही बाजूचा विचार करा. इकडे भ्रष्ट बडबडलेले आम्ही दहा मुद्दे त्यांचे आणले, त्यांच्याकडे आमच्या मुद्द्याची उत्तर नसल्यामुळे ते हे प्रकार करले. तुमच्यात जर हिंमत आहे ना, आमच्या दहा प्रश्नांची उत्तरं द्या ना. तुम्ही देऊ शकत नाही कारण तुम्ही करप्ट आहात. म्हणून माझी शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की अशा राजाराम नाही, प्रत्येक कॉलेजच्या प्राचार्यांची चौकशी करा, शिक्षकांची चौकशी करा, हे स्वतःचे मालक समजा लागते त्याची चौकशी करा आणि त्यांच्या.